नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील हिंगणगाव गावांतर्गत असलेल्या धनगरवाडा येथील ग्रामस्थांच्या लढ्याला अखेर यश मिळालेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासूनची जी मागणी होती, हिंगणगाव ग्रामपंचायत मधून स्वातंत्र्य धनगरवाडा ग्रामपंचायत निर्मिती करावी, यासाठी हिंगणगाव ग्रामपंचायतने ठराव द्यावा अशी त्यांची मागणी होती. आणि याच निमित्तानं आज दिनांक 29 ऑगस्ट रोजी हिंगणगाव येथील भैरवनाथ मंदिरामध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ग्रामसभेत आपण पाहू शकता, मोठ्या संख्येनं धनगरवाडा येथील महिला, ग्रामस्थ, युवक मोठ्या संख्येनं आहेत आणि नुकताच या भैरवनाथ मंदिर येथे एकमताने धनगरवाडा ग्रामपंचायत तयार करण्यासाठी हिंगणगाव ग्रामपंचायतने ठराव मंजूर केलेला आहे. एकमताने ठराव मंजूर झालेला आहे. या ठिकाणी धनगरवाडा येथील ग्रामस्थ, कार्यकर्ते आपल्या समेत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. प्रामुख्याने या ठिकाणी सुनील शिंदे आहेत. काय भावना आहेत? तुमच्या लढ्याला यश मिळालं आहे. या ठिकाणी ठराव पास झालेला आहे.
धनगरवाड्याची मागणी होती की हिंगणगावमधून स्वतंत्र ग्रामपंचायत तयार व्हावी, यासाठी आम्ही ठरावाची मागणी केली होती. तर त्यांनी आज अखेर आपल्याला एक विश्वास दिला होता. 20 तारखेला ग्रामसभा झाली होती, तर त्या संदर्भात आज विशेष ग्रामसभा लावली आणि त्याच्यात एकमताने ठराव मंजूर हा झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व धनगरवाड्यातले सर्व ग्रामस्थ, महिला सर्वांच्या वतीनं हिंगणगावचं आम्ही स्वागत करत आहे की त्यांनी आम्हाला जी आमची मागणी आहे ना ती पूर्ण केलेली आहे. त्यामुळं काही सुद्धा आमच्या मनात शंका राहिलेली.
या ठिकाणी तुम्ही आता ठराव तुम्हाला मिळाला आहे, पुढची प्रक्रिया कशी असणार आहे?
आता ठराव जर मिळाला तर ठराव ही आमची पहिली प्रक्रिया असते. ग्रामपंचायत विभक्त होण्याची पहिली पायरी आहे. आता इथून पुढे आम्ही कलेक्टर ऑफिस असेल, आयुक्त, मंत्रालय सर्व ठिकाणी आम्ही पाठपुरावा करून कमीत कमी वेळेत आम्ही ग्रामपंचायत ही 100% कमीत कमी दिवसात पूर्ण करणार आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. या ठिकाणी संतोष ठोंबरे आहेत. काय सांगाल, या ठिकाणी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित आहेत आणि ठराव मंजूर झालेला आहे.
हा, 20 तारखेला विशेष ग्रामसभा लावायचं ठरलेलं, 29 तारखेला म्हणजे आज. आज विशेष ग्रामसभा लावून सर्व गावातल्या तरुणांनी, सर्व लोकांनी आज ठराव मंजूर करून दिलेला आहे. बहुसंख्येने ठराव मंजूर झालेला आहे. त्याच्यामुळे आता इथून मोरं आम्हाला सर्व मार्ग मोकळे झालेले आहेत गाव हिंगणगावपासून.
आगामी काळामध्ये कसं नियोजन असणार आहे?
आता इथून आता हे ठराव घेऊन आम्ही तहसील कार्यालय, जिल्हा अधिकारी, जीडीओ, बीडीओ आणि ग्रामीण मंत्रालय, महाराष्ट्र राज्य इथं आम्ही अर्ज घेऊन जाणार. तिथं आम्ही आमच्या ज्या कागदांची पूर्तता आहे ती पूर्तता पूर्ण करून आम्ही विशेष वेगळी ग्रामपंचायतसाठी आता सुरुवात करणार आहे.
नक्कीच आपण पाहू शकता, जी गेल्या अनेक दिवसांपासूनची जी मागणी होती ती या ठिकाणी हिंगणगावचे युवा नेतृत्व पराग बोईटे आहेत. या ठिकाणी धनगरवाडा यांच्यासाठी आज स्वतंत्र ठराव या ठिकाणी दिला आहे. काय सांगाल त्याबद्दल?
धनगरवाड्याच्या बहुसंख्य लोकांनी स्वतंत्र ग्रामपंचायत करण्यासाठी मागणी केली होती. त्याचा आज हिंगणगाव ग्रामस्थांनी सर्वांनीच ठराव देण्याचं मान्य मागच्या ग्रामसभेतच केलं होतं. आज बहुसंख्येनं तो मंजूर झालेला आहे आणि यापुढे ज्या काही गोष्टीत आमच्या हिंगणगाव ग्रामपंचायतची मदत लागेल धनगरवाडा ग्रामपंचायत वेगळी करण्यासाठी, मी हिंगणगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांना शब्द देतो की इथून पुढे लागणारी सर्व मदत कार्यतत्परतेने गावाकडून त्यांना होईल.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. नाव सांगा तुमचं सुरुवातीला.
माझं नाव सुनील भोईटे.
काय सांगाल, या ठिकाणी आज धनगरवाडा ग्रामपंचायतीसाठी स्वतंत्र ठराव देण्यात आला आहे?
तसं पाहायला गेलं तर गेल्या 20 तारखेला गावची ग्रामसभा पार पडली. त्यावेळी धनगरवाड्यावरून अर्ज आला की स्वतंत्र ग्रामपंचायत व्हावी यासाठी आपली त्यांनी स्वतंत्र ग्रामपंचायत मागणी केली. परंतु त्या ग्रामसभेमध्ये थोड्या संमिश्र भावना मत प्र प्र होते. त्यामुळं त्यांना शब्द दिला की तुम्हाला 29 तारखेला विशेष ग्रामसभा घेऊन त्या ग्रामसभेमध्ये तुम्हाला ठराव देण्यात येईल. परंतु त्याच्यावर बरीच चर्चा होऊन आज अखेर ह्यांच्या सर्व जनभावनेला मान देत व त्यांच्या विकासाला गती मिळण्यासाठी हा स्वतंत्र ग्रामसभेचा ठराव आज सर्व गावाने एकमताने मंजूर करून त्यांना देण्याचा ठरलेला आहे.
विकास सोसायटीचे चेअरमन नानासो खरात आहेत. काय सांगाल, धनगरवाडा ग्रामपंचायतीसाठी आज स्वतंत्र ठराव देण्यात आला?
आज या ठिकाणी आपल्या आमच्या हिंगणगावची ग्रामसभा संपन्न झालेली आहे. तर त्यानिमित्त जे काय सर्व आमचे ग्रामस्थ उपस्थित होते, त्यांची मागणी एकच होती, कारण त्या मागच्या 20 तारखेला जी सभा झाली त्यामध्ये एकच मागणी होती की आमची हिंगणगावपासून धनगरवाडा ही वेगळी ग्रामपंचायत असावी, कारण आमची लोकसंख्या भरपूर आहे आणि लोकसंख्येच्या मानाने जी काय गावातून सुविधा उपलब्ध होतात त्या अपुऱ्याच पडतात मुळात. आणि त्या कारणामुळे लोकांची, सर्व ग्रामस्थांची एक इच्छा होती की आमची वेगळी ग्रामपंचायत असावी, जेणेकरून आमच्या सर्व लोकांना आमच्या सुविधा उपलब्ध होतील. यासाठी जी मागणी केली होती ती आज ग्रामस्थांनी, संपूर्ण हिंगणगावच्या ग्रामस्थांनी सहकार्य म्हणून काय केलेलं आहे, आम्हाला सर्व ठराव मंजूर केलेला आहे. त्याबद्दल मी हिंगणगावच्या सर्व ग्रामस्थांचा धन्यवाद देतो सर्वांना.
ओके, धन्यवाद. नक्कीच या ठिकाणी धनगरवाडा या स्वतंत्र ग्रामपंचायत साठी ठराव एकमताने मंजूर झालेला आहे. धनगरवाडा येथील ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरती आता आनंद दिसू लागला असून गेल्या अनेक दिवसांच्या मागणीला यश आल्यामुळं येथील नागरिक ग्रामस्थांमधून आता समाधान व्यक्त करण्यात येत आहे. जो काही धनगरवाडा येथील विकास कामे प्रलंबित आहेत, यामुळे आता आगामी काळामध्ये स्वतंत्र ग्रामपंचायत झाल्यानंतर तेथील विकास कामांना निश्चितपणानं गती मिळणार असल्याचं दिसून येत आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी महिला आल्या आहेत, त्याचबरोबर ग्रामस्थ आले आहेत आणि युवक वर्ग सगळ्यात विशेषतः मोठ्या संख्येनं उपस्थित आहे. यामुळे आता आगामी काळामध्ये खरं तर हिंगणगाव येथील कार्यकर्त्यांना त्यांनी धन्यवाद, मनापासून धन्यवाद दिलेला आहे. आणि आगामी काळामध्ये आता धनगरवाडा स्वतंत्र ग्रामपंचायत किती दिवसात असते ती हेही महत्वाचं ठरणार आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गाडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी, हिंगणगाव, तालुका फलटण.